वाईच्या गरवारे सभागृहात महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना वाई शहरातील सर्व राजकीय क्षेत्रातून जड अंतःकरणाने वाहिली गेली श्रद्धांजली. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखात साजरा होऊन दोनच दिवस उलटले असतानाच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला बारामती परिसरात भीषण अपघात होऊन अजितदादांसह 5 जणांचा आगीच्या भक्ष्यस्थानी मृत्यू झाला. स्वर्गीय अजितदादा प्रजेच्या हाती सत्ता देऊन गेले. संपूर्ण महाराष्ट्रासह देशाला हादरवणारी बातमी म्हणजेच 28 जानेवारी हा काळा दिवसच ठरला. त्याच दिवशी प्रतापगड उत्सव समितीच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या विजयाताई भोसले यांचे वृद्धापकाळाने निधन झाले व वाई शहराच्या दृष्टीने निःशब्द असा हा दिवस होता. या प्रसंगी सर्वपक्षीय व मान्यवरांनी जड अंतःकरणाने श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी डॉक्टर मकरंद पोरे, नगरसेविका जीविता जमदाडे, पिंटू काळे, अरुण अदलिंगे, मनीषा घैसास, गोविंद इथापे, तेजपाल वाघ, विजय ढेकाणे, सतीश कुलकर्णी, भूषण गायकवाड, डॉक्टर नितीन कदम, विजयसिंह नायकवडी, प्रदीप जायगुडे, नगराध्यक्ष अनिल सावंत यांनी श्रद्धांजली वाहिली. सचिन अनपट यांनी सूत्रसंचालन केले. नगरसेवक भारत कामकर यांनी पसायदान म्हटले. या प्रसंगी संजय रोळे, DB Kharat, नगरसेविका पद्मश्री चोरगे, अजित शिंदे, निलिमा खरात यांचीही उपस्थिती होती.
उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा यांच्या अचानक जाण्यानं म्हणजे आपण सगळे शब्दप्रयोग वाचले, ऐकले, बघितले, ते महाराष्ट्र पोरका झाला हा जो शब्द प्रत्येकाने अनुभवला. मला वाटतं की दुर्दैवाने एखाद्या कुटुंबामध्ये घरातला जेव्हा कर्ता पुरुष जातो, एखादा कुटुंब प्रमुख जातो, अशी सगळी महाराष्ट्राची आणि आपल्या प्रत्येकाच्या घरातली प्रत्येकाची भावना नक्की झाली. जे सगळ्यांनी अनुभवलं, कारण मी वैयक्तिक मागचे ते 3 दिवस बारामतीत होतो. मला आवर्जून एक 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 गोष्ट आता परत ती सारखी समोर येते.
प्रसंग घडला त्या दिवशी सकाळी 8:45च्या दरम्यान हा प्रसंग घडला आणि 9:05 9:10 मला खरं बारामतीतूनच आमच्या ऑफिसमधून फोन आला. कारण दादा ज्या सोसायटीत राहतात, सहयोग सोसायटी, त्याच्याबरोबर समोरच्याच बाजूला आमचं तिथं दिशाचं सेंटर आहे. आणि काही क्षणात तिथं बातमी पसरल्यानंतर त्यांचा मला फोन आल्यानंतर मला काही क्षण तो विश्वासच बसला नाही की असं काही घडू शकतं का. आणि मग लगेच बातम्या किंवा सोशल मीडिया याचं खात्री केल्यानंतर ही गोष्ट समोर जाणवली. इथला त्या दिवशीच्या श्रद्धांजली उरकून जेव्हा 12-12:30 मी गेलो, 2-2:30 वाजता तिथं पोहोचलो, तर अख्खं बारामती म्हणजे प्रत्येकाने अनुभवलं. वारं सुद्धा शांत झालं होतं, झाडं सुद्धा शांत झाली होती असं म्हणायला हरकत नाही, इतकं सगळं ते स्तब्ध झालं होतं. आणि जसं कारण मी का ते फिलिंग आहेत, कारण माझं MSc Baramati झालं आणि कॉलेजला असताना मला आठवतं अजून की ज्यावेळेस विद्याप्रतिष्ठान सुरू झालं तेव्हा त्याचं बांधकाम सुरू होतं. बारामती गाव तसं छोटंसं एका बाजूला आणि विद्याप्रतिष्ठान भिगवण रोडला सुरू केलं त्यांनी. म्हणजे पुढच्या 20-25 वर्षामध्ये काय घडवता येऊ शकेल याचं विजन असणारे अजितदादा त्यावेळेस होते. ज्यावेळेस त्यावेळेस जवळपास 150-175 एकराची ती जागा घेऊन त्यांनी VP सुरुवात केली, बांधकामाला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांनी बारामतीकरांना जाणून दिलं की काय भविष्य आपल्या बारामतीत आपल्याला पुढे नेता येईल. आणि आज अगदी आनंदानं जसं गैरसमज मॅडम म्हणाल्या ती वस्तुस्थिती आहे, एकही असं क्षेत्र बारामतीत नाहीये की ज्याची सुरुवात दादांनी तिथंच केलेली नाही. औद्योगिक क्षेत्रातली एकही अशी इंडस्ट्री नाहीये की ज्या इंडस्ट्रीला दादांनी तिथं प्लॅटफॉर्म दिला नाही, त्यांनी तिथं संधी दिली नाही. एकही शैक्षणिक संकुल असं नाहीये की ज्या शैक्षणिक संकुलाला दादा तिथं आणलं नाही. जवळपास सगळ्याच्या सगळ्या शासकीय संस्था तिथं आणल्या. एक नुकतीच त्यांनी आता मंजूर केलेली नर्सिंगची संस्था, शासकीय BSc नर्सिंगचं जवळपास 55 कोटीचा आत्ताचा एक प्रोजेक्ट त्यांनी मंजूर केला. त्याचंही मागच्या 15 दिवसापूर्वी त्यांनी डिक्लेरेशन तिथे कार्यक्रमात सगळं केलं होतं. म्हणजे सहकारापासून, शेतीपासून, शेतीतल्या सुद्धा अत्यंत प्रचंड मोठ्या सगळ्या संशोधन संस्था सुरू केल्या. आणि रिसेंट आपण मागच्या 3 महिन्यापूर्वी अदानी आलेले, जे AIचं टेक्नॉलॉजीसाठीचा जो हब निर्माण केला, त्याचं जे रिसर्च सेंटर निर्माण केलं, त्याची आपण सगळ्यांनी खरं तर बातमी ती ऐकली होती किंवा पाहिली होती की जे गौतम अदानी तिथं आले होते. म्हणजे या प्रत्येकाच्या मागची भूमिका, त्या प्रत्येकामागचा विचार हा कायम दादांच्या मनात आणि कायम समोर होता. म्हणून त्या दिवशीचा जो अनुभव घेतला की ज्या दिवशी दादा गेले अख्खा दिवस सगळे स्तब्ध झालेले बारामती. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे संध्याकाळी 2:30-3 वाजता, 12:30 वाजता 1च्या दरम्यान ॲक्च्युली त्यांचं तिथून प्रेत घरी आणलं गेलं. म्हणजे त्या GMC बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं, कॉलेजमध्ये आणलं गेलं. तिथून इतकी प्रचंड गर्दी झाली, त्यामुळे तिथून मागच्या बाजूनं ते त्यांच्या घरी नेलं गेलं. एक 4-4.5 तास तिथं थांबवलं. संध्याकाळी 6:30-7 वाजता ते काटेवाडीला नेलं. काटेवाडीतल्या लोकांना दर्शन नेल्यानंतर तिथं सुद्धा प्रचंड लोकांनी हंबरडा फोडला. त्या घरातल्या महिला असतील, पुरुष असतील, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं ते अस्वस्थ होणं प्रत्येकाने अनुभवलं. आणि 7-7:30 वाजता पुन्हा विद्याप्रतिष्ठानच्या ग्राउंडवर त्यांचं अंतिम दर्शनासाठी ठेवलं होतं.
जवळपास 2-2.5 तास अंतिम दर्शन लोकांनी घेतल्यानंतर पुन्हा ती बॉडी हॉस्पिटलमध्ये न्यावी लागली. तिथं दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30-6 वाजल्यापासून लोकांची गर्दी होती व्हीपीच्या ग्राउंडवर त्या सगळ्या शेवटच्या विधीसाठी. आणि जवळपास 10:30 10:45 वाजता त्या अंत्ययात्रा आली आणि 11च्या दरम्यान ते सगळं जेव्हा स्थिरावलं सगळं तिथं एक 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 क्षण म्हणजे असं एक इंच जागा नव्हती की त्या जागेवर माणसं नव्हती. आपण सगळ्यांनी कदाचित टीव्हीवर हे सगळं ग्राउंडवरचं अनुभवलं असेल, पण ग्राउंडच्या बाहेर एक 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 इंच जागा अशी नव्हती की जिथं माणसं उभी नव्हती आणि त्या स्वतःच्या वेदना आणि त्यांचे सगळे अनुभव सांगत नव्हती. इतकी प्रचंड. दुसऱ्या दिवशीचा म्हणजे मी त्यावेळेस बघितलेलं अजून एक मला अस्वस्थ आलेली गोष्ट, त्यांचे अंगरक्षक चौघांपैकी एक तर त्या दिवशी जाधव साहेब ते गेलेच, उरलेले तिघं अंगरक्षक म्हणजे वाघासारखी माणसं पण धाय मोकलून रडत होती. म्हणजे त्यांना सुचत नव्हतं की काय कसं व्यक्त व्हावं, असं इतकं इतकं अस्वस्थ होते सगळे. त्यांचे चालक की जे जवळपास 70-72 वय त्यांचं, एका जागेवर उभे होते, त्यांना कळत नव्हतं की मी काय बोलू आणि काय व्यक्त होती. म्हणजे 9 वर्ष 10 वर्ष एका अंगरक्षकाने केलेली कामं, 27-28 वर्ष एका चालकाने केलेलं काम, जेव्हा ते दिसतं की काय ताकदीनं माणसांची अटॅचमेंट त्यांच्याबरोबर होती. ना घरातला कुठला माणूस ना कुठला एकही नाही. आपण तर पक्ष म्हणून वेगळा विचार करतोय, बारामती तर पक्षाचा विषयच नाही कुठल्या बाबतीतला. एक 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 प्रत्येक जण जीव तोडून त्या सगळ्या गोष्टीमध्ये अस्वस्थतेच्या ह्याच्यात होता. तिसऱ्या दिवशी सावडायच्या दिवशी सुद्धा तीच अवस्था. म्हणजे सावडण्याच्या विधीमध्ये सुद्धा म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही की माणसं कुठून कुठून कसे कसे हातापाय पडून ती रडत होती. म्हणजे मी म्हणजे असला माणूस कधी बघितलं या आयुष्यात. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण काय मुकलोय ना हे काही दिवसात आपल्याला कळेल की आपण काय मुकलोय. खरं पक्ष म्हणून वेगळा आहे, राजकारण म्हणून सगळं वेगळं आहे, पण तो माणूस काय मुकला महाराष्ट्राने ना हे पुढच्या काही दिवसात आपल्याला कळणार आहे की आपण काय माणूस मुकलोय.
शहरासाठी म्हणजे ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत ह्या सोयी सुविधांवर अतिशय बारकाईनं लक्ष ठेवणारा नेता आपण खरं तर या नेत्याला सगळा महाराष्ट्र मुकलाय. त्यांच्या विजनमधून आपण काय घ्यावं किंवा त्यांच्या विचारातून आपण काय गोष्टी घेतल्या पाहिजेत. आपण बघितलं की त्या बारामतीला आम्ही त्या दिवशी जाणार होतो रात्री गोविंद आम्ही, तर लाखो लोक त्या ठिकाणी रस्त्यावर होती, सर्व बारामती बंद होतं आणि आम्हाला निरोप आला की तुम्ही येणार असला तर येऊ नका, कारण इथली परिस्थिती अतिशय हे आहे, गर्दी प्रचंड आहे आणि त्या ठिकाणी आपण पोहोचू शकणार नाही. तर आपल्या शेवटच्या क्षणी दादांच्या एवढा मोठा जनसमुदाय ही त्यांची केलेल्या विकासाची खरी पावती म्हणावी लागेल की आपल्या अंत्यविधीला एवढा मोठा जनसमुदाय अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून यावा आणि ती खरी त्यांची श्रीमंती आणि ते खरं त्यांचा विकासाचं विजन मानलं तर त्याच्यात वावगं ठरणार नाही. आपण बघितलं आदरणीय देवेंद्र फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते समोरून येत असताना त्यांचे व्हिडिओ आपण टीव्हीवर बघितले की ती मंडळींच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते. म्हणजे मैत्री कशी असावी किंवा नेत्या कशा पद्धतीचा असावा, राजकारण झाल्यानंतर कशा पद्धतीने त्या गोष्टी आपण विसरल्या पाहिजेत किंवा आपली रेष वाढवत असताना दुसऱ्याची रेष पुसण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा नेत्यांनी आपली रेष प्रत्येकानं वाढवली पाहिजे.